आणि काँग्रेसकडून सुद्धा लोकसभेसाठी पस्तीस उमेदवारांची सातवी यादी जाहीर करण्यात आली. काँग्रेसच्या या यादीत महाराष्ट्रातल्या पाच उमेदवारांच्या नावांचा समावेश आहे. ती नावं कोणती ते आपण पाहूयात. जालन्यामधून विलास औताडे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात लढणार आहेत विलास औताडे. त्यानंतर भिवंडीतून सुरेश टावरे, औरंगाबादमधून सुभाष झांबड. काँग्रेसची ही सातवी यादी आणि या सातव्या यादीत राज्यातल्या पाच नावांचा समावेश आहे. चंद्रपूरमधून विनायक बांगडे, लातूरमधून मच्छलिंद्र कामत आणि जालन्यातून विलास औताडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. काँग्रेसची आतापर्यंत सातवी यादी आली आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या पाच जागांसाठीची नावं जाहीर झाली आहेत आणि ही पाच नावं आपण ग्राफिक्सच्या पाहतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.